नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 मे 2025. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 85 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 39 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4151, जास्तीत जास्त 4188 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 22 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ आवक 23 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.